संजीवन समाधी म्हणजे जिवंतपणी जे समाधी घेतात त्यामधली ही समाधी बाराशे मधली आहे. त्यानंतर आळंदीची समाधी आहे आणि जोजोबा या महाराष्ट्रातले तीन संजीवन समाधी आहेत, त्यामधली एक ही एक सम-, संजीवन समाधी आहे. आणि हेही सांगतो तुम्हाला, जे आळंदीहून पंढरपूरची पालख्या दिंड्या जातात त्या एकोणीस दिंड्या या राज्यातल्या मान्यता प्राप्त आहेत. बऱ्याचशा आमच्या भावी भक्तगणाला सुद्धा या गोष्टीची कल्पना नसेल. आज नंबर दोन ची दिंडी म्हणून या विदर्भातली एकमेव दिंडी म्हणून आमच्या इथे हजारो लोक, लाखो लोक या दिंडीमध्ये जातात. भारत भाऊ, महाराष्ट्रातलाच नव्हे, कर्नाटक, आंध्र ज्या ज्या राज्यामधला मराठी माणूस आहे तो माणूस आळंदी ते पंढरपूर या बेंडोजी बाबाच्या दिंडीमध्ये चालतोय. आपल्या निमंत्रणास देऊन जे माझ्या अतिशय जवळचे मित्र आहेत आणि ज्यांनी माझ्या या महाराजाच्या दर्शनाला मला इथे यायचं आहे आणि म्हणून आज आपल्या इथे महाराजाच्या दर्शनाला तिथे आलेत, आपल्याशी भेटायला सा-, भेटायला आलेत, आपल्याशी संवाद साधायला आलेत, त्या भारत गणेशपुरांच्या एकदा जोरात टाळ्या वाजवून स्वागत करूया. दुसऱ्या
काय म्हणते घुईखेडकर? एक नंबर, एक नंबर असणारच आहे. साक्षात बेंडोजी महाराजाची कृपा या घुईखेडवर आहे. त्याच्यामुळे कोरडवाहू जमीन असताना पण पाणी येऊन गेलं, रस्ता नसताना पण रस्ता येऊन गेला. त्यामुळे काही कोणाची तरी कृपा असल्याशिवाय होत नाही. काय हरकत नाही. आदरणीय मंच आणि ट्रस्टचे अध्यक्ष घुईखेडकर साहेब महाराज आणि आमच्या सहकलाकार, कलाकार सहकलाकार तर आहेत, तर दिग्दर्शक पण आहेत, इलाकृती मॅडम, ह्या सगळ्या इथं आलेल्या आहेत. आणि मग आता काय बोलावं काय नाही. हा माईक आता, हा आता जनते आता खाली झाला यार. तर आजच्या दिवसाच्या तयाऱ्या करत असताना आमच्या सगळ्या महिला मंडळ गेल्या महिनाभरापासून विचार करून राहिले असतील का आज कोणती साडी घालावं, आज कोणती साडी घालावं, आणि सगळ्या कोणती साडी घालावं असं म्हणून नवऱ्याला परेशान करून सोडलं असं का हे चांगली दिसते का ते चांगली दिसते का ते चांगली दिसते. आणि नवरे नवरे तर माहिती आहे तुम्हाला, नवरे म्हणते हा हा, कोणतीही बायको विचारलं ही चांगली दिसते का साडी, हा एकदम मस्त. मग थोड्या वेळाने दुसरी आणली, हे अरे हे तर मस्तच आहे. तिसरी आणली, हे तर मस्तच आहे. बायकाचा प्रॉब्लेम असा असते, का कार्यक्रमाला जाव तो कोणती साडी नेसाव हा प्रॉब्लेम येऊन जाते, कारण सगळ्या साड्या त्याला जुन्या वाटत्या. पण होळीच्या दिवशी घालायची म्हटलं तर सगळ्या साड्या नवीन वाटते, कोणती खराब करावं असा प्रॉब्लेम द्यायला पडते. पण काय हरकत नाही, या निमित्तानं गावात अनेक अनेक कार्यक्रम होत राहतात. आज आपण या जत्रेच्या निमित्तानं इथं जमलो आहे. मला एवढंच सांगायचं आहे का मनात जर तीव्र इच्छा असली तर काय होते. मी माझ्या प्राथमिक शिक्षण ह्या आपल्या चांदूर रेल्वे या भागात झालेलं आहे, म्हणजे वर्ग पहिला ते वर्ग चार असा मी सॉरी चांदूर रेल्वेला शिकलेलो आहे. चांदूर बाजार नाही, मी चांदूर बाजारला पण शिकलो, म्हणून माझ्या तोंडात चांदूर बाजार आलं. चांदूर रेल्वेला शिकलो. आपल्या स्टेशनवरची शिवाजीची शाळा आहे, त्या शाळेचा मी विद्यार्थी आहे. आणि माझे बाबा हे शिक्षणाधिकारी होते या इथं, त्यामुळे ते फिरत राहत होते. माझ्या बाबाच्या तोंडून घुईखेड हे नाव, आम्ही लहान होतो, आता एक ते चार काय आठवणार आहे, पण यात्रेला यायचं यात्रेला यायचं असं चालू होतं. पण शेवटी आमची बदली झाली, मग इथून आम्ही दर्यापूरला गेलो, पण ते राहून गेलं. पण त्यावेळेस जे मनात राहून गेलं का मग घुईखेडले बेंडोजी महाराजांच्या दर्शनाला जायचं आहे, तर तो दिवस आज आमचे वसंतराव घुईखेडकर साहेब तुम्ही आज भरून काढला, तो आज आमच्या आयुष्यात येऊन गेला. असाच विषय निघाला का बा अशी अशी यात्रा असते. मी म्हटलं हा युवक जो आहे हा साक्षात महाराजनं घडून आणलेला आहे. कारण काय आहे की मी गेल्या दोन दिवसापासून विदर्भात आहे, या एरियात आहे, आणि पुढचे अजून चार पाच दिवस पण ह्याच एरियात आहे. ह्याच एरियात म्हणजे विदर्भात आहे, पूर्ण फिरून राहिलोय. आणि नेमकी आज मी एक शासनाचं काम करून राहिलो. तुम्ही ऐकलं असाल की शासनाचा मुख्यमंत्री समृद्ध ग्रामपंचायत अभियान जे आहे राहतो, म्हणून मी जिवंत आहे बरं. तुम्हाला सांगतो, आठ दहा वर्षापूर्वीच मला हार्ट अटॅक येऊन गेला. हा दोन स्टेंट टाकेला इथं, तिकडे यायला गेलो होतो आम्ही थायलंडले शूटिंग करायसाठी, तिकडे झालो लंबा, दिले डॉक्टरने इंजेक्शन बिंजेक्शन एक टाकून दिलं अंदर मशीन. आता मशीन मशीनवर चालू आहे माया. पण मी आनंदी राहतो, दुःख नाही करायचं. काय नाही दुःख करायला लागते, आनंदी राहा, मस्त मजा करत राहा आणि चला हवा येऊ देत राहा. ठीक आहे, सगळ्यांना शुभेच्छा. अरे भाऊ आले का? तुमचं लक्षच नाही बाबा. अरे बा, आमदार साहेब पण आलेले आहेत, काही हरकत नाही आहे. माझी तुम्ही माझी काय आहे तुमचं प्रेम, लोक अजून तुम्ही आजीच आहे त्याच्या मनात. <laughs> यार काय आता एक एक डायलॉग तुम्हाला म्हणता येत.
पण आज घुईखेडमधले बेंडूजी महाराज सुद्धा माहिती झाले आणि तुमचं त्यांच्यावरचं प्रेम बघून मलाही झालं त्यांच्याशी प्रेम.
खरंच आपल्या महाराष्ट्रामधलं हे देवावरचं प्रेम, ही आध्यात्मिकता, धार्मिकता, हे तुमच्या दिंड्या, भजन खरंच इतकं चांगलं आहे ना, असं वाटतं रमून जावं यामध्ये. केव्हाची मी बघतीये, जेव्हा मी इकडे आले ना मंदिरामध्ये, तर मी ते कीर्तन बघितलं आणि मला असं वाटत होतं मी जावं तिकडचं बरं का पडलेला. अगदी काय बोलू असं झालेलं. मी धन्यवाद देते.